मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, इतिहास नेहमीच विजेत्यांच्या दृष्टिकोनातून लिहिला जातो, पण काही प्रेमकथांना इतिहासात स्थानसुद्धा मिळत नाही. अशीच एक अपुरी आणि विस्मरणात गेलेली प्रेमकथा मुघल सम्राट Aurangzeb आणि Burhanpur ची प्रसिद्ध नर्तकी हिराबाई जैनाबादी यांची. पण हे प्रेम खरंच होतं का, की हा फक्त एक ऐकीव कथांचा भाग आहे? एक कठोर धर्मपरायण आणि संगीत विरोधी सम्राट एखाद्या नर्तकीच्या प्रेमात कसा काय पडला? हिराबाईने असे काय केले की Aurangzeb तिला विसरू शकला नाही? आणि मग अचानक अशी कोणती घटना घडली की हे प्रेम कथानक अपूर्णच राहिले? आज आपण इतिहासाच्या पानामधील एका वेगळ्या अल्पज्ञात पण उत्कंठावर्धक प्रेमकथेचा शोध घेणार आहोत. चला जाणून घेऊया हिराबाई जैनाबादी आणि औरंगजेबाच्या अपूर्ण प्रेमाची ही कथा. मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया मुघल सम्राट औरंगजेबाच्या परिचयापासून. मुघल सम्राट Aurangzeb याचा कालावधी 1618 ते 1707 हा मुघल सम्राटाचा सहावा सम्राट होता, ज्याने 1658 ते 1707 या कालावधीत राज्य केलं. त्याच्या कारकिर्दीत मुघल साम्राज्याने त्याच्या विस्ताराच्या शिखरावर पोहोचवले, परंतु त्याच्या कठोर धार्मिक धोरणांमुळे आणि प्रशासकीय निर्णयांमुळे साम्राज्याच्या पतनाची सुरुवात झाली. आरंभिक जीवन आणि सत्ता संघर्ष कसा होता? तर औरंगजेबाचा जन्म 3 नोव्हेंबर 1618 रोजी गुजरातमधील दाहोद येथे झाला. तो मुघल सम्राट ShahJahan आणि मुमताज महल यांचा तिसरा पुत्र होता. त्याच्या वडिलांच्या आजारपणानंतर औरंगजेबाने आपल्या भावांशी सत्ता संघर्ष केला आणि अखेरीस 1658मध्ये सिंहासनावर बसला. औरंगजेबाचे धार्मिक धोरण आणि प्रशासन कसे होते? तर औरंगजेबाने इस्लामच्या कठोर व्याख्यांचे पालन केले आणि शरिया कायदा लागू केला. त्याने हिंदूंवर जिजिया कर पुन्हा लागू केला आणि अनेक हिंदू मंदिरांचे विध्वंस केले, ज्याच्या या धोरणामुळे त्याला हिंदू आणि शीख समुदायांचा विरोध सहन करावा लागला, अशी माहिती आपल्याला Wikipedia वर उपलब्ध आहे. साम्राज्य विस्तार आणि मराठ्यांसोबत संघर्ष कशा प्रकारे झाला? तर औरंगजेबाच्या कारकिर्दीत मुघल साम्राज्याने दक्षिण भारतातील बिजापूर आणि गोलकुंडा यासारख्या राज्यांवर विजय मिळवला. तथापि मराठा साम्राज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकारी संभाजी महाराज यांच्याशी त्याला सतत संघर्ष करावा लागला. मराठ्यांच्या गुरिल्ला युद्धतंत्रामुळे औरंगजेबाला दक्षिण भारतात दीर्घकाळ अडकून ठेवले, ज्यामुळे साम्राज्याच्या इतर भागांमध्ये अस्थिरता वाढली, अशी सुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. इतिहासकारांचे काय मत आहे तर इतिहासकार यदुनाथ सरकार यांच्या मते औरंगजेबाच्या धार्मिक कट्टरतेमुळे मुघल साम्राज्याच्या पतनाला गती मिळाली. त्याच्या कठोर धोरणांमुळे विविध समुदायांमध्ये असंतोष वाढला, ज्याचा फायदा मराठे आणि शिखांनी उठवला. आता पहा त्याचं निधन आणि वारसा हा कशा प्रकारे चालला. तर औरंगजेबाचे 3 मार्च 1707 रोजी अहमदनगर येथे निधन झाले. त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याची शक्ती कमी होत गेली आणि पुढील काही दशकात ब्रिटिशांनी भारतात आपले आधिपत्य प्रस्थापित केले. औरंगजेबाच्या कारकिर्दीचे मूल्यांकन करताना त्याच्या धार्मिक धोरणांचे आणि प्रशासकीय निर्णयांचे मुघल साम्राज्याच्या स्थिरतेवर आणि पतनावर झालेले परिणाम विचारात घेणे हे आवश्यक आहे. आता पाहूया ज्याची आपण सर्वांना उत्सुकता आहे ती यांच्या प्रेमाची कथा. तर मित्रांनो, मुघल सम्राट Aurangzeb आणि बुऱ्हाणपूरची नर्तकी हिराबाई जैनाबादी यांची प्रेमकथा इतिहासाच्या पानामध्ये एक अपुरी आणि दुर्मिळ कथा म्हणून ओळखली जाते. Aurangzeb त्याला त्याच्या कठोर धार्मिक निष्ठा आणि संगीतावरील बंदीसाठी ओळखले जाते. त्याच्या आयुष्यात एकदा प्रेमाच्या जाळ्यात तो अडकला होता. तो कसा मित्रांनो, तो त्याच्या मावशीला भेटायला गेलेला असताना ही घटना घडलेली आहे. तर हिराबाई जैनाबादी एक प्रतिभावान नर्तकी आणि गायिका होती. हिराबाई जैनाबादी Burhanpur ची एक प्रसिद्ध नर्तकी आणि गायिका होती. तिच्या सौंदर्य आणि कलाकौशल्यामुळे ती आपल्या काळातील एक मान्यवर व्यक्ती होती. तिच्या गाण्यांनी आणि नृत्यांनी ती अनेकांना मोहून तिने टाकलेले होते. तर या प्रेमाची सुरुवात कशी झाली? झाडावरील आंब्यांचा प्रसंग. तर मित्रांनो, Aurangzeb त्याच्या मावशीला भेटायला गेला असताना या कथेनुसार एकदा हिराबाईने आपल्या गाण्याने झाडावरील आंबे पिकवले होते, अशा प्रकारची कथा आहे. किंवा एका ठिकाणी असा उल्लेख आहे की ती झाडावरील आंबे तोडत असताना हा प्रसंग औरंगजेबाने पाहिला आणि तिच्या कलाकौशल्याने तो प्रभावित झाला. या प्रसंगामुळे Aurangzeb तिच्या प्रेमात पडला. हा प्रसंग कुठे नोंद आहे तर कॅथरीन ब्राऊन यांच्या did Aurangzeb ban music या ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. तर या प्रेमाची अडचण काय आहे? तर धार्मिक निष्ठा आणि शपथ. औरंगजेबाने कधीही दारू न पिण्याची शपथ घेतली होती. त्याच्या धार्मिक निष्ठांमुळे त्याने संगीत आणि नृत्यावर बंदी घातली होती. तथापि हिराबाईच्या प्रेमामुळे त्याच्या या निष्ठांमध्ये तणाव निर्माण झालेला दिसून येतो. तर हिराबाईचे निधन आणि औरंगजेबाची प्रतिक्रिया काय झाली पहा. तर हिराबाईच्या अकाली निधनाने Aurangzeb खूपच दुःखी झाला. तिचे निधन त्याच्या प्रेमकथेचा शेवट ठरला. हिराबाईचे दफन औरंगाबादमध्ये करण्यात आले. तर इतिहासकारांचे मते आणि पुरावे याबद्दल काय मत आहे पहा. तर कॅथरीन ब्राऊन यांच्या did Aurangzeb ban music या ग्रंथात औरंगजेबाच्या संगीतावरील बंदीबद्दल चर्चा आहे. तथापि हिराबाईशी संबंधित कथांचे ऐतिहासिक पुरावे मर्यादित आहेत. BBC news Marathi आणि Wikipedia यासारख्या स्रोतांमध्येही या कथांचा उल्लेख आहे, परंतु त्यांच्या सत्यतेबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही. तर Aurangzeb आणि HIrabaiZainabadi यांची प्रेमकथा इतिहासाच्या पानामध्ये एक अपुरी आणि दुर्मिळ कथा म्हणून ओळखली जाते. तथापि उपलब्ध पुरावे मर्यादित असल्यामुळे या कथेबद्दल आपण निश्चित निष्कर्ष काढणे कठीण आहे. ही कथा औरंगजेबाच्या कठोर धार्मिक निष्ठा आणि त्याच्या वैयक्तिक भावनांच्या तणावाचे प्रतीक म्हणून पाहिली जाते. एक सम्राट ज्याने संपूर्ण मुघल साम्राज्यावर राज्य केले, पण स्वतःच्या हृदयावरच राज्य करू शकला नाही, आणि एक प्रतिभावान नर्तकी जिला आपल्या सौंदर्य आणि कलेने अवघ्या जगाला मोहवायचं होतं, पण ज्यांचं प्रेम अपूर्णच राहिलं. जर औरंगजेबाने आपल्या धार्मिक कठोरतेपेक्षा प्रेमाला महत्त्व दिलं असतं तर ही कथा वेगळी असती का? HIrabaiZainabadi जिवंत असती तर औरंगजेबाचं आयुष्य वेगळ्या दिशेने गेलं असतं का? इतिहासाने औरंगजेबाला एका कट्टरपंथी शासकाच्या रूपात ओळख दिली, पण या प्रेमकथेने त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच पैलू उलगडत नाही का? ही कथा इथे संपते, पण प्रश्न अजूनही कायम आहे. इतिहासाने औरंगजेबाच्या कर्तृत्वाची नोंद केली, पण त्याच्या अपूर्ण प्रेमकथेचं काय? कदाचित अशा अनेक कथा आहेत ज्या इतिहासाच्या गर्दीत हरवल्या. तुम्हाला काय वाटतं, ही कथा प्रेमाची होती की केवळ एक ऐतिहासिक संयोग? तुमचे विचार तुम्हाला नक्की आम्हाला कळवायचे आहेत. आणि हो, अशाच अद्भुत ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना फॉरवर्ड करा. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण भेटत राहू वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.